Hello hello.
Hello hello hello
Hello hello hello.
Vaman Laxman Badre दोनशे एक, साईबाबा प्रतिष्ठान गटनाम नामदेव चौगुले आणि दत्ता चौगुले केतनच्या आवाजासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच संतोष बालू निमरे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो. तसेच प्रिन्स माटल गाव कुडली माटलवाडी यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Hello hello hello.
Hello. सन्माननीय तुषारजी पंधेर साहेब यांनी माझ्या प्रश्नाला हात घातला होता, पण तो विषय काय आम्हाला पटलेला नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही जो आम्हाला प्रश्न घातला की श्री कैलास पर्वत मानसरोवर तीर्थ तीर्थयात्रा करताना चार गुंफांचे दर्शन शिवभक्त घेतात, तर त्या चार गुंफांची नावे सांगा. मी जरा विषयाला हात घालतोय, लक्ष असू द्या.
पहिली गुंफा अष्टपद. कैलास पर्वताच्या पायथ्याजवळ असलेली ही गुफा शिवाची शिवाची आठ रूपे दिसण्याची ठिकाण असल्याचे मानले जाते. दुसरी नंदी गुफा. कैलास पर्वताच्या पूर्वेकडील मुखाजवळ असलेली ही गुफा शिवाचे बैल आणि वाहन नंदीशी संबंधित आहे. हॅलो हॅलो हॅलो. तिसरी सूर्य गुंफा. कैलास पर्वताच्या पश्चिमेला असलेली ही गुंफा सूर्यदेव सूर्याला समर्पित आहे. चौथी शिवस्थळ. कैलास पर्वताच्या दक्षिणेकडील मुखाजवळ असलेल्या या गुहेत शिव शिवांच्या पाव पावलखुणा आहेत. अशी ही चार गुफांची नावे आहेत: अष्टपद, नंदी गुफा, गुप्तेश्वर गुफा आणि सूर्यकुंड. जर बुवा तुम्हाला प्रश्नाचं उत्तर पटलं तर मान्य करा, अन्यथा काही हरकत नाही आहे. आम्ही दुसऱ्या सुरुवात करतोय.
Hello hello hello
hello hello. तुषारजी पंधेरे साहेब, तुमच्या गाण्याची काट केतन देतोय आता.
अहो पाटील तुम्ही ठोकत उगाच बसलाय वाड्यावर.
शाबास.
ओ तुषार बुवा काय बोलतोय बघा. अहो पाटील तुम्ही ठोकत उगाच बसलाय वाड्यावर. आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. बुवा गाण्याची काट काट देतोय बुवा, लक्ष आहे का? गणराया तुम्ही हौशीन बसला आज या मकरात. गणराया तुम्ही हौशीन बसला आज या मकरात. हात जोडून करतो विनंती तुला गाऊन गोड या मुखात. हात जोडून करतो विनंती तुला गाऊन गोड या मुखात. बुवा गण खूप छान गायला आता तुम्ही. आता बोला बुवाची आता गवलन गवलन बुवा गवलनीमध्ये काय बोले, बुवांची चाल कोणती मैं अगर सामने आ भी जाया करूं लाजमी, फिर भी तुम मुझसे पर्दा करो.
पण बुवा.
या गोकुलचा राणा सखा कृष्ण हरी, वाजवी पावरी राधा झाली बावरी. चंदानी मंदा कुंदानंदा, चंदा मंदा कुंदानंदा, का जाता बाजारी. बुवा बुवा, ही तुमच्या गवळणीची गवळण तुम्ही गायली होती आणि मी आता तुम्हाला बुवा काय देतोय ते लक्षात देऊ नका. तू आहेस राजा, तू आहेस राजा, मला आहे रे ठाव, नको दाऊ तुझा माज, मी रे मोडीन तुझा डाव. दही दूध विकणे आहे आमचा धंदा, आम्ही जाऊ खाऊन यावा.
हाल कुमार श्रेयस श्रीकांत बलकटे, कुमार श्रेयस श्रीकांत बलकटे यांच्याकडून शाहीर केतन धनावडे यांच्या सुरेख आवाजासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी ओंकार नाच मंडळ आम्ही त्यांचे ऋणी आहोत. धन्यवाद.
दारी दारी दी आ दा दारी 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 दी दारा रा, दारी दारी दी दारा रा, ला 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 ला. बुवा सकाळच्या गाडीला गाई करतोय चढायला, हा बुवा सकाळच्या गाडीला गाई करतोय चढायला. या मागून बुवाचा तुषार बुवाचा बुवाचा मारीला, या तुषार बुवाचा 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 मारीला. बुवा सकाळच्या गाडीला काय करतोय चढायला, बुवा सकाळच्या गाडीला काय करतोय चढायला. गर्दीत कसा हो घुसला, तिथे बघा बुवा फसला.
तिथे बघा बुवा फसला, तिथे बघा बुवा फसला.
उभा राहिला डाव्या कुशीला, लावला कोणी याला वशीला,
लावला कोणी याला वशीला, लावला कोणी याला वशीला.
झाला हा घोटाळा आज सांगतोय बुवाला, आज झाला हा घोटाळा आज सांगतोय बुवाला. मागून बुवाचा बुवाचा मारीला, मागून बुवाचा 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 मारीला. नेसून या साडी हा बुवा लावून पावडर लाली, नेसून या साडी बुवा लावून पावडर लाली. गल्लोगल्ली लागे भीक मागायला, ताल्या लागला हिजडा आता वाजवायला, ताल्या लागला हिजडा आता वाजवायला. मरदावानी बुवा असूनी बाईचे रूप आला घेऊनी, मरदावानी बुवा असूनी बाईचे रूप आला घेऊनी.
बायकोला बोले अगं दे ना साडी चोली, बायकोला बोले अगं दे ना साडी चोली, बारशात जायचे आहे नाचायला, ठाण्या लागला हिजडा आता वाजवायला, ठाण्या लागला हिजडा आता वाजवायला. बुवा जरा थांबना, घोटभर घ्या ना, बुवा जरा थांबना, घोटभर घ्या ना, दारूच्या नशेत वाहू नका. राहिली ना धोती यान खाल्लय माती, लोलत कुठेही राहू नका. पडून स्वारी गटारावरी, याला कुत्रा बी जाऊन जायला. याची मारून या, मागून मारून या, याची मारून या, मागून मारून या, याची मारून या, मागून मारून या, याची मारून या, मागून मारून या.
हॅलो, नामदेव सोनू धनावडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच तानाजी गावडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो, तसेच केशव बाकडे अध्यक्ष खंडाळा पंचगोष्ठी संघटना यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वेळ कमी असल्यामुळे फक्त मुखडा घेऊन आम्ही कार्य संपवणार आहोत, कारण दुसऱ्या कंदिलांना सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. हॅलो, तसेच आमच्या वाडीतील रहिवासी आनंद धनावडे यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रत्नागिरी ही नवरत्नाची खाण आहे.
वा बुवा.
रत्नागिरी ही नवरत्नाची खाण आहे आणि त्याच जन्मभूमीत मी जन्मलो, त्याचा मला अभिमान आहे. आहे जगात भारी आमची रत्नागिरी. परशुरामाने घडवून आणली जणू ती स्वर्ग नगरी, जणू स्वर्ग नगरी. आहे जगात भारी आमची रत्नागिरी, आहे जगात भारी आमची रत्नागिरी.
आहे जगात भारी आमची रत्नागिरी, आहे जगात भारी आमची रत्नागिरी.
नवरत्नाची ती खाण, त्यात नाते मंडणगड, दापोली खेड गुहागर, चिपळूण संगमेश्वर.
चिपळूण संगमेश्वर, चिपळूण संगमेश्वर.
लांजारी शोभे राजापूर, हिरवीगार ही शोभून दिसते आपली ही कोकण नगरी, हिरवीगार ही शोभून दिसते आपली कोकण नगरी, कोकण नगरी.
आहे जगात भारी आपली रत्नागिरी, आहे जगात भारी आपली रत्नागिरी.
कोकण रेल्वे येता वारी, चाकरमानी येतात घरी, गणपती शिमग्याला गर्दी दाखल भारी.
गर्दी दाखल भारी, गर्दी दाखल भारी.
कोकण रेल्वे येता स्वारी, चाकरमानी येतात गावी, गर्दी द्या शिमग्याला, गर्दी दाखल भारी.
गर्दी दाटे लय भारी, गर्दी दाटे लय भारी.
गर्दी दाटे लय भारी. कोकणाला सारं उधाण भरले सागरा परी, सागरा परी.
आमची रत्नागिरी आहे जगात भारी, आमची रत्नागिरी.
आहे जगात भारी आमची रत्नागिरी, आहे जगात भारी आमची रत्नागिरी.
आहे जगात भारी आमची रत्नागिरी, आहे जगात भारी आमची रत्नागिरी, आहे जगात भारी आमची रत्नागिरी, आहे जगात भारी आमची रत्नागिरी.